औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या आजच्या या महादेव पिंपळवाडमध्ये शुभारंभाच्या या कार्यक्रमाला आज छत्रपती संभाजीनगरमधून ऑनलाईन उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या अभियानाचा सुरुवात होत आहे. तसंच या अभियानाचे आमचे मंत्री जयकुमार गोरेजी आणि इकडे उपस्थित व्यासपीठावर खासदार अशोकराव चव्हाण साहेब, खासदार अजित गोपछडेजी, जिल्हा परिषदच्या सी ओ मेघनाताई गवळी, तसेच रेड्डी मॅडम, तसेच पोलीस अधीक्षक अविनाश कुमारजी, सहाय्यक जिल्हाधिकारी विनय रेड्डीजी, संजय कोडगेजी, संतुकराव हंबर्डेजी, किशोर देशमुखजी, नरेंद्र चव्हाणजी, सरपंच वर्षाताई खंडागळेजी, संजय देशमुखजी, उपसरपंच संतोष कल्याणकरजी, आदरणीय व्यासपीठ आणि तसेच उपस्थित सर्व या ग्रामपंचायत सदस्य, या गावातील नागरिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आज अतिशय आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. आज कसं आहे की आपल्याला माहिती असेल, माननीय मोदीजींचा पहिल्या दिवसापासून संकल्प आहे की ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे आणि ग्रामीण भागामध्ये सगळ्या योजना राबवल्या पाहिजेत. त्या पद्धतीने त्यांनी मागच्या अकरा वर्षापासून काम केलेलं आहे आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या माध्यमातून जो आज इकडे पंचायत राज अभिमान अभियान जो राबवला जात आहे, त्या माध्यमातून एवढंच आहे की ग्रामीण भागामध्ये अनेक योजना त्या आपण केल्या पाहिजेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि त्यासाठी त्यांनी बक्षीसही जाहीर केली. ते बक्षिसाच्या मागचा उद्देश असा आहे की प्रत्येक थोडीशी कॉम्पिटिशन असले की सगळेजण जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घेतील आणि जे सात मुख्य घटक त्याच्यामध्ये की सुशासन म्हणजे गुड गव्हर्नन्स, त्यानंतर आर्थिक स्वावलंबन म्हणजे इको इंडिपेंडंट, त्यानंतर जलसमृद्धी योजनेचे अभियानातून संस्था सक्षमीकरण, एम्पॉवरमेंट, उपजीविका विकास, तसंच लोकसभा लोक सहभागातून पब्लिक पार्टिसिपेशन, अशा या सगळ्या योजना आपल्याला आले. तरी मी या ठिकाणी आपल्या सगळ्या गाव भाषण सुरू झालंय ते आपल्या सगळ्यांना ऐकायचंय. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना या योजनेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि प्रत्येक गावात ही योजना, मी सीओ मॅडमना विनंती करेन की योजना प्रत्येक गावात नीट यशस्वीपणे पार पडावी हीच आपल्या सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
सन्माननीय आमदार संजयजी केणे.